आज आपल्या सगळ्यांचे लाडके कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांच्यावर एक मोठं संकट आले आहे. त्यांना शारीरिक त्रास खूप वाढला आहे, ज्यामुळे त्यांना खूप काळजी वाटत आहे. ही बातमी आता बाहेर आल्यावर सगळ्या महाराष्ट्राला धक्का बसला आहे. आपल्या विनोदी बोलण्यातून लोकांना चांगलं कसं जगायचं हे शिकवणारे महाराज आज स्वतःच्याच मोठ्या त्रासात आहेत. ही गोष्ट ऐकल्यावर सगळ्यांच्या मनामध्ये दुःख आता येणार आहे. ज्या महाराजांनी आयुष्यभर दुसऱ्यांचं जगण्याची उमेद दिली, तेच महाराज आज मोठ्या त्रासातून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, धडपड करीत आहे. त्यांच्या शरीरावर आणि मनावर खूप मोठा ताण आता आला आहे. पण या त्रासामुळे त्यांचे कीर्तन बंद होणार की काय असा प्रश्न लोकांना पडला आहे. महाराजांनी स्वतः कीर्तनातून या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमकं काय आहे सविस्तर रिपोर्ट. महाराजांना अखेर तो कोणता त्रास आहे जे त्रास महाराजांनी आतापर्यंत सांगितलेला नाही. इंदुरीकर महाराजांना प्रत्येक जण ओळखत असेल. जिथे त्यांचे कीर्तन असते तेथे लोक खूप लांब लांबून चालत येतात. त्यांचे व्हिडिओ यूट्यूबवर खूप गाजतात. पण आज त्यांच्याचबद्दल जी बातमी समोर आली आहे ती ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यामधून आता पाणी आल्याशिवाय राहणार नाही. महाराज बाहेरून हसरे आणि आनंदी आता दिसतात, परंतु त्यांच्या आतमध्ये कोणता त्रास वाढत होता हे कोणालाच माहीत नव्हतं. महाराजांचा जो त्रास सुरू झाला होता त्याला आपल्यासारखीच माणसं कारण ठरली आहे. आता हे ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला धक्काच बसेल असं काही लोक बोलत आहे. ही गोष्ट होती 6 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाली. याच दिवशी महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा संगमनेरमध्ये झाला होता. या साखरपुड्यानंतर महाराजांचा जास्त त्रास व्हायला सुरुवात झाली असं या ठिकाणी मीडिया आता सांगत आहे. महाराजांनी आपल्या मुलीचा साखरपुडा खूप मोठ्या थाटामाटामध्ये केला. खूप मोठा मंडप, खास तोफांची सलामी आणि खूप मोठा खर्च त्यांनी मुलीच्या साखरपुड्यामध्ये केला. मोठमोठे नेते मंडळी पण त्या कार्यक्रमामध्ये आले होते. हा समारंभ खूप भव्य होता. पण याच कारणामुळे महाराजांवर सोशल मीडियावर लोकांनी खूप टीका केली. महाराजांनी नियमित कीर्तनात लोकांना सांगायचे, लग्न साधं करा, जास्त खर्च करू नका, गरीब लोकांना जमेल तसं लग्न करा आणि साधं लग्न केलं तरी मुलं होतात, असंही ते बोलायचे. लोकांना त्यांचे हे बोलणं आठवलं आणि त्यांनी महाराजावर खूप टीका करायला सुरुवात केली. बघा, आता त्याचा परिणाम असा झाला, महाराजांना आता एक गंभीर आजार झाला आहे. तो आजार असा आहे, तो आजार ऐकून आता तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. कारण की बाबा आता जे इंदुरीकर महाराज आहे हे खूप मोठ्या त्रासामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर लोकांनी केवळ महाराजांवरच नाही तर त्यांच्या मुलीच्या कपड्यांवरून आणि व्हिडिओवरून देखील लोकांनी त्यांना सोशल मीडियावर वाईट साईड बोललं. महाराजांनी या गोष्टीमुळे खूप दुःख व्यक्त केले. त्यांच्या मनामध्ये तेच एक आवाज कटकटत होता. बघा, 6 नोव्हेंबरला साखरपुडा झाला आणि त्यानंतर लगेच ही टीका सुरू झाली. आज जी माहिती समोर आली आहे ती खरंच मनाला लागणारी आहे. आत्ता बघा, जो आजार महाराजांना झाला आहे तो अतिशय भयंकर आजार सांगितलं जात आहे. साखरपुड्यानंतर सोशल मीडियावर जी टीका झाली त्यावर महाराजांनी बघा आता कीर्तनामध्ये उत्तर या ठिकाणी दिलं. काही लोक दुखी झाले तर काहींना या ठिकाणी त्यांच्या बोलण्याची मजा देखील घेतली. महाराज एका बाजूला साधेपणाचा उपदेश देतात आणि दुसरीकडे स्वतःच्या मुलीचा एवढा मोठा खर्च करतात, हे लोकांना पटलं नाही. याच टीकेवर महाराजांचा मानसिक त्रास वाढला. आता महाराष्ट्रामधील जनतेच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की नेमकं इंदुरीकर महाराज यांना नेमकं कोणता आजार झाला होता, अखेर अशी काय घटना घडली की इंदुरीकर महाराज आता या त्रासामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतात. हे आजार त्यांना का झाला, कशामुळे झाला, सर्व काही तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी 2च मिनिटांमध्ये आता कळूनच जाणार आहे. बघा, महाराजांनी नंतर बघा स्टेजवरून सांगितलं, साधं लग्न करा हा संदेश मी फक्त गरीब आणि ज्यांचा खर्च कमी आहे, ज्यांना परवडत नाही, ज्यांची खर्च करण्याची क्षमता नाही अशांना कर्ज घेऊन खर्च करू नका असं या ठिकाणी मी आज सांगितलं होतं. परंतु ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे, जे या ठिकाणी खर्च करू शकतात, त्यांना मी असं कधीच म्हणलो नाही की तुम्ही खर्च करू नका. हे फक्त वाक्य गरीब जनतेसाठीच मी वापरलं होतं. परंतु याच वाक्यावरून आता जनतेने खूप टीका केला होता. आता सर्व लोके सारखे नसतात, त्यामुळे सोशल मीडिया चालवणारे काही असे लोक आहेत ज्यांनी की महाराजांवर खूप टीका केला आणि त्याचमुळे या आजाराला सुरुवात झाली. महाराज कीर्तनात बोलताना ज्यांची परिस्थिती चांगली आहे, ज्यांच्याकडे खर्च करण्याची ऐपत आहे, त्यांनी मोठे सोहळे केले तरी चालतील, पण कर्ज घेऊन मोठे लग्न करू नका असं त्यांनी सगळ्याला सांगितलं होतं. पण अनेकांनी ही गोष्ट चुकीची घेतली आणि सोशल मीडियावर मोठी चर्चा सुरू झाली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नेमका आजार कोणता? बघा, सगळ्या अगोदर बघा, महाराजांच्या भावनांवर आणि त्यांच्या कुटुंबावर खूप मोठा मानसिक ताण आला. साखरपुडा झाल्यावर महिनाभर लोकांनी खूप टीका सुरू केली होती. अखेर या मानसिक ताणाचा परिणाम महाराजांच्या शरीरावर झाला. महाराजांनी स्वतः कीर्तनात लोकांना ही गोष्ट सांगितली. बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की नाशिकमध्ये झालेल्या एका कीर्तनात महाराज म्हणले, माझ्या मुलीच्या साखरपुड्यात मी पैसे उधळले हेच फक्त तुम्हाला दिसलं. बघा, त्याचवेळी त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रात पूर आला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी निधीसाठी 1 लाख रुपये दिले होते, ते मात्र कोणालाच दिसले नाही. इंदुरीकर महाराज म्हणले, मी अनाथ मुलांची काळजी घेतो, गोशाळा चालवतो, गरिबांना मदत करण्यासाठी लाखो रुपये खर्च करतो, पण लोकांना फक्त मुलीच्या साखरपुड्याचाच खर्च का दिसला? त्यांना खूप राग आला होता आणि ते म्हणाले, तुम्हाला माझ्या साखरपुडा मोठा वाटला तर ऐका, मी लग्नातही याहून जास्त दुप्पट ते तिप्पट ते चारपट देखील खर्च करणार. म्हणजे बघा, त्यांनी असं या ठिकाणी जनतेला स्पष्टपणे सांगितले. मुलीच्या कपड्यांवरून लोकांनी टीका केल्यामुळे महाराजांना खूप वाईट वाटले. ते म्हणाले, मी आता कीर्तनाची सेवा थांबवणार आहे, काही दिवस कीर्तन करणार नाही. हे बोलताना त्यांच्या डोळ्यातून चक्क पाणीच येत होतं. त्यांना नेमका कोणता त्रास होता हे त्यांनी स्पष्टपणे आता सांगितलेलं आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिकच्या कीर्तनात त्यांनी आपले दुःख व्यक्त केले. ते म्हणाले, मी दिवस रात्र ज्या समाजासाठी काम करतो ते कोणाला दिसले नाही, त्यामुळे मला खूप त्रास झाला. आणि त्यांनी सांगितले, मला हृदयाचा त्रास आहे आणि सतत बोलून बोलून माझ्या छातीच्या बाजूला सूज आली आहे. बघा, आता हा त्रास आहे. दिवसातून 3 ते 5 कीर्तन करणारे महाराज किती शारीरिक ताण सहन करत असतील याची कल्पना आपण करू शकत नाही. जास्त बोलल्यामुळे आणि सतत उभे राहिल्यामुळे त्यांच्या छातीच्या नसांवर ताण आला आहे. ज्या लोकांनी टीका केली त्यांनी महाराजांची माफी मागावी असे या ठिकाणी चाहत्यांना वाटत आहे. महाराजांच्या या त्रासावर तुम्हाला नेमकं काय वाटत आहे नक्की सांगा. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.